मंडळी, तुम्ही जर एक वाटी चणा डाळ 3 ते 4 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली आणि त्यानंतर ही डाळ आहे ती नितळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी वाटून घेतली. पाण्याचा वापर नाही करायचा, लागलं तर फक्त 2 चमचे पाणी घालायचं. त्यानंतर इथं तूप घ्या किंवा तेल घ्या, यामध्ये छोटे छोटे भजे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं, आणि जास्त करपवायचे नाहीत, फक्त छान असे तळले गेले पाहिजेत. त्यानंतर थंड करून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने ही पावडर आहे ती एकदम अशी थंड झाली पाहिजे, त्यानंतरच पिठी साखर आहे ती मिक्स करायची, वेलचीची पूड घालायची. जर गरम ह्याच्यामध्ये घातलं तर हे मिश्रण आहे ते वितळलं जाईल. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तूप घाला. हे मिश्रण पाहू शकताय तुम्ही, अगदी ओलसर झालेलं आहे. त्यानंतर ह्याचे छोटे छोटे लाडू बांधून घ्या. बाप्पाच्या प्रसादासाठी हे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, खूप छान चवीला लागतात, नक्की ट्राय करा.